11 लाखाचं घर म्हणजे ही बिल्डिंग, डायरेक्ट नंबर, डायरेक्ट मालकाचा लोकेशन पाहिजे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय दिसतो का ते बघितलं आणि फक्त आपल्याला आहे घराच्या मालकाचा नंबरच पाहिजे. मंडळी, सगळं काय सांगतो मी तुम्हाला, सगळी काय माहिती जबाबदारीने असणार आहे. बघा मंडळी, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा जो व्हिडिओ आहे संपूर्ण बघा. फक्त स्वार्थ बघू नका, कारण की हा जो व्हिडिओ आहे मालकापर्यंत थेट पोहोचवण्याचं काम तुम्ही आम्ही एकमेकांच्या साह्याने, एकमेकांच्या सपोर्टीने होऊ शकतो. एवढंच बोलणार आहे मी तुम्हाला की हा जो व्हिडिओ आहे हे आपल्याला गरज आहे की संपूर्ण माहिती घ्यायची आणि संपूर्ण व्हिडिओ बघण्याची, कारण की 11 लाखा असू द्या किंवा 8 लाख असू द्या किंवा 10 लाख असू द्या, प्रॉपर्टी आपल्याला खरेदी करायची आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. स्टार्टिंगला टायटल 11 लाखाचा बघितला, बोर्ड बघितला, तो घराचा स्टार्टिंगचा व्हिडिओ सुद्धा बघितला आपण. खरंच 11 लाखामध्ये भेटणार का? अहो लोकेशन कुठं असणार आहे? काय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मालकाचा नंबर देणार होते, नाही दिलं का व्हिडिओमध्ये असणार आहे? मंडळी, बरेचसे असे प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाले असाल. मालकाचा नंबर खूप मोठा विषय, मालकाचा नंबर. बरेचसे असे व्हिडिओ जाहिराती येतात, तिथं बोललं जातं की मालकाचा नंबर भेटणार आहे, ही जागा विकायची, हे घर विकायची, ही प्रॉपर्टी विकायची, असे बरेचसे व्हिडिओ आपल्याला भेटत राहतात. पण मंडळी, हा जो चॅनल आहे ना आपला Pune Property Views, ह्याच्यासारखं अजूनपर्यंत मला असं वाटत असेल की कुठला चॅनल आला नसाल. तुम्ही स्टार्टिंगला माझ्या खाली बघा, हे रिअल इस्टेटच्याच बद्दल बोलतो मी, बाकीचे कुठले व्हिडिओ बनवत नाही, काय एंटरटेनमेंट नाही. खाली बघा तुम्ही कमेंट कसले कसले लोक देऊ राहिलेले, इथं कमेंट बघा, तुम्हाला दिसतात, वाचा तुम्ही, काय बडबड लावलेली, काय हे लावलेले, तुम्ही वाचत राहा. मोठी लिस्ट आहे कमेंटची, पण मी तुम्हाला एवढं सांगणार आहे बघा, मी बडबड आणि टाइमपास करायला नाही आलेले.
आज लोक जे आहे ना स्वार्थी झालेले, खरं स्वार्थी झालेले. एखादा रिअल इस्टेटचा व्हिडिओ आला ना, घर वगैरे दाखवलं गेलं आणि त्या घराबद्दल माहिती दिली आणि माहिती का ओनरचा नंबर म्हटले ना की ओनरचा नंबर दिलेले, अरे ताबडतोब तो व्हिडिओ सोडणार. माणूस किती पण बोलू द्या की व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या वगैरे वगैरे प्रॉपर्टीची, पण तो व्हिडिओ बघणार नाही लोक. नाही, खरं बोलतो मंडळी. आज बघा मला असं ट्रोल केला जातो की तुम्ही खाली किंवा इथं तुम्ही कमेंट वाचू शकतात की कसे कमेंट लोक करतात मला. मंडळी, हा जो चॅनल आहे हे नुसतं माझा एकट्याचा चॅनल नाही यूट्यूब, हे आपल्या सर्वांचा चॅनल आहे. आता एकमेकांनी मदत केली पाहिजे. मी इथं स्वार्थीपणा करत नाही. मी आपल्याला स्टार्टिंगलाच बोललो की मी स्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही. इथं डायरेक्टली तुम्हाला जे आहे, डायरेक्टली जे भेटणार आहे तुम्हाला, डायरेक्टली इथं मालकाचा नंबर डायरेक्टली तुम्हाला भेटणार आहे आणि डायरेक्टली ही जी प्रॉपर्टी आहे तुमच्यासाठी इथं येणार आहे. पण कसं काय येणार आहे? 2 दिवस पूर्वी एक व्हिडिओ बनवला होता जाहिरातीसाठी, मालकांनी संपर्क करा. आता त्या व्हिडिओला काही लोकांनी प्रतिसाद दिलाच नाही. प्रतिसाद दिला असता एवढे एवढे 50,000 आपले सबस्क्रायबर व्हायला आलेले आणि त्याच्यामधले फक्त 10,000 लोकांनी पण त्याला लाईक केला असता ना, आज तो व्हिडिओ निघून गेला असता मालकापर्यंत आणि डायरेक्टली मालकाची प्रॉपर्टी आपल्या या चॅनलवरती अपलोड झाली असती. एक नवीन सिस्टम चालू केलेले. मी बोर झालो ते प्लॉटिंगचे व्हिडिओ टाकत टाकत. मला असं वाटतंय की मला जे जॉईन झालेले आहे, जे सबस्क्राईब केलेले चॅनलला, ते नॉर्मल लोक आहे आपले, ज्यांना पुण्यामध्ये घर पाहिजे, पुण्यामध्ये एखादा फ्लॅट पाहिजे, मोठा रो हाऊस नाही, बजेटमध्ये 12-15 लाखाच्या आसपास एखादं घर पाहिजे रो हाऊस सारखा, त्याचे पेपर क्लिअर असले पाहिजे, बरोबर ना? तुमच्या मनामध्ये हेच चालू आहे ना की अशा प्रॉपर्ट्या यायला पाहिजे, पण कसं काय येणार आहे? तुमची बघा, तुमची मदत मला पाहिजे, तुमचा सपोर्ट मला पाहिजे आमच्या व्हिडिओला. मी बघा हे नवीन सिस्टम कुणी आणलं नसन, आणलेले लोकांनी, पण काय काय व्हिडिओ दाखवतात, कमाल झाली त्या लोकांची. मी पण माझे घुमणे फिरण्याचे व्हिडिओ टाकू शकतो ह्याच्यामध्ये, पण नाही तसं करत नाही. माझे जेवढे विचार आहे तेवढा हा जो चॅनलची कॅटेगरी रिअल इस्टेटची आहे त्याचबद्दल मी व्हिडिओ टाकत राहतो. आता मला असं वाटत होतं आमच्या टीमला की इथं जाहिरातीचे व्हिडिओ टाकावे, आता बरेचसे मालक लोकांचे कॉल आले आम्हाला, पण त्या मालकांना पण मी सांगू इच्छितो, बघा साहेब, आमची इथं बघा फार काय पैसे भेटत नाही यूट्यूबवरती आम्हाला. यूट्यूबने लय पैसा भेटत असन आणि तुमच्या घरी यायचं, तुमची प्रॉपर्टी फ्रीमध्ये, तुमचा नंबर वगैरे सगळं टाकायचं. आणि काही काही लोक बोलत असतात की हे घर विकल्यानंतर तुमचे जे काही व्हिडिओचे पैसे ते तवा देणार आम्ही. अहो,
असं करू नका. स्टार्टिंगला बघा, तुम्ही जे कमिशन देणार आहे कोणाला पण डायरेक्टली, आता तो कमिशनचा पार्ट तुम्हाला पण द्यायला लागतो आणि जो घेणारा मनुष्य असतो त्याला पण द्यायला लागतो, बरोबर ना? पण दोघांचे कमिशन वाचणार आहे. कशामुळं? एकामुळं. तुम्ही ओनर आहे, तुमच्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची आहे, बरोबर ना? जाहिरात करायची आहे तर त्याचं काही शुल्क आम्ही लावलेले इथं, तेवढं आम्हाला द्या तुम्ही. आम्ही काय करणार, डायरेक्टली येणार तुमच्या इकडं, तुमचा लोकेशन आहे, संपूर्ण तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे त्या घराबद्दल, त्या घराचा कानाकोपरा, ज्या प्रॉपर्टी आहे, जागा असू द्या, घर असू द्या, तुमचा रो हाऊस असू द्या, बंगला असू द्या, फ्लॅट असू द्या, त्याची व्हिडिओ शूटिंग करणार आहे. आपल्या चॅनलवरती जे ज्यांना घ्यायचे खरंच ते लोक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्या लोकांनी ठेवलेले आहे, त्यांच्यापर्यंत ती बातमी, तो घराचा व्हिडिओ, तो प्रॉपर्टीचा व्हिडिओ, फ्लॅटचा व्हिडिओ अशा लोकांपर्यंत पोहोचणार आहे की ते खरंच घेण्यामध्ये इच्छुक आहे, ती प्रॉपर्टी खरेदी करण्यामध्ये तुमचं काम झालेलं असणार आहे. तुम्ही वाटलं तर दुसरे पण चॅनल बघा, त्यांच्याकडे तुम्ही देता जाहिरात, त्यांच्याकडे काय सबस्क्राईब बेस असतो, ते लोक फ्रीमध्ये तुमच्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ टाकतात, काही येत नाही, बरोबर ना? आणि बघा, जे सबस्क्राईब आहे, ज्यांना घर खरेदी करायचंय त्या लोकांना पण सांगू इच्छितो मी की प्लीज ताई दादा, व्हिडिओ तुम्ही आहे ना आमचे सोडू नका, कुठला पण येऊ द्या, जाहिरातीचा पण येऊ द्या. मी संपूर्ण 8-10 मिनिटाचं बोलत नाही, कमीत कमी 2 मिनिटं, 3 मिनिटं, 5 मिनिटं थोड्या गोष्टी ऐका आमच्या, आणि संपूर्ण पण बघितलं तर काय तुमचा नुकसान होणार नाही. तुम्ही हे लक्षामध्ये ठेवा की तुमचा बघा, तुमचा बेनिफिटच असणार आहे आपल्या चॅनलवरती. आणि आपण इथं येतो ना काही गप्पा मारायला, काही फालतू बडबड करायला येत नाही. आपण जे येतो इथं संपूर्ण बघा डिटेल देण्यासाठी असतो आपण. आणि बघा, फक्त संध्याकाळी 4:30 किंवा 5च्या आसपास आपला व्हिडिओ चॅनलवरती आपण अपलोड करतो.
आणि ताई दादा, असं वाटतं की बघा एवढे 50,000 पर्यंत आपले सबस्क्रायबर झालेले, जास्त नाही फक्त 10,000 पण लोकांनी बघितलं ना तो व्हिडिओ पुश होणार आहे पुढं. जे ज्यांना घर विकायचं, जागा विकायचं त्या मालकापर्यंत कशाने तुमच्या थोडंसं कष्टाने त्याला लाईक करायचे, थोडंसं बघायचे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे किंवा फेसबुकचा ग्रुप आहे, तिथं तुम्ही शेअर करा आणि आपला समजून शेअर करा. बघा तुम्हाला इथं कमिशन द्यायची गरज नाहीये, काही एक रुपया पण द्यायची गरज नाही इथं. आणि तुम्हाला व्हिडिओ बघण्याचे पण पैसे द्यायला लागत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. बघा ताई दादा, इथं जी येणार ना डायरेक्ट मालकाचे नंबर, तर माझ्या एकट्यामुळं नाही येणार आहे, माझ्या एकट्याचे कष्ट नसणार आहे त्याच्यामध्ये. तुम्ही माझे सबस्क्रायबर आहे, तुमचे त्याच्यामध्ये कष्ट असणार आहे. तुम्ही जे लाईक करणार आहे, थोडा व्हिडिओ बघणार आहे, त्या व्हिडिओच्या पॉवरनीच तो व्हिडिओ मालकापर्यंत जाणार आहे आणि मालक जो आहे तो डायरेक्टली आपल्याला बोलवणार आहे आणि त्याचा नंबर, त्याची जाहिरात आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असाल की हे मालकाकडून घेतात पैसे आणि आम्हाला सांगतात की लाईक करा, शेअर करा किंवा व्हिडिओला बघा, आम्हाला कष्ट देतात. पण ताई दादा, हे कष्ट नाहीये. तुम्हाला डायरेक्टली फायदा तुमचा कुठं होऊ राहिलेले, तुमचे जे 2% कमिशन आहे किंवा मिसलीडिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला जे दुसरे लोक, रिकामे लोक तुम्हाला देणार आहे किंवा अर्धवट माहिती तुम्हाला हे रिकामे लोक देणार आहे, तर त्या माहितीतून तुम्ही वाचणार आहे. कारण की तुम्ही पैसे द्यायला तयार आहे, 2% कमिशन द्यायला तयार आहे, पण तुम्हाला काय होतं, संपूर्ण जातो तुमचा टोकन आणि नंतर ती प्रॉपर्टीचे लिटिगेशन समोर येतात. कारण की मालकाबरोबर तुमचं बोलणं झालं नाही, जो काय तिकडचा एजंट ब्रोकर होता त्यांनी काहीतरी बोललं वेगळं आणि तेच प्रॉब्लेमला फेस करत राहतो. पण तो प्रॉब्लेम तुम्हाला फेस करायची जरूरत पडणार नाही आपल्या चॅनलमुळं. कारण की आम्ही जी काय प्रॉपर्टी आणणार, रो हाऊस असू द्या, फ्लॅट असू द्या किंवा एखादा NA plot किंवा एखादा ॲग्रिकल्चर प्लॉट किंवा कोणाची शेती असू द्या, त्याची व्यवस्थित आम्ही माहिती आपल्या चॅनलवरती सादर करणार आहे. भले ते 8 मिनिटाचा किंवा 20 मिनिटाचा व्हिडिओ असू द्या, प्रॉपर मालकाचा इंटरव्ह्यू त्या व्हिडिओमध्ये येणार आहे आणि मालक स्वतः बोलणार आहे की हा माझा घर विकायचंय एवढ्या एवढ्या लाखाला या बजेटमध्ये. बघा, एवढं कोण कोणासाठी करत नाही. मी तुमच्याकडून पैसा घेत नाही की मालकाचा नंबर मी देणार तुम्हाला, 2-4 मालकाचे नंबर आणि माझा एवढा एवढा तुम्हाला पैसा, मला पैसा द्या, पॅकेज घ्या माझा. नाही, फक्त आम्ही जे घेऊ राहिले ना तुमच्याकडून, तुमच्याकडून काय नाही, जे ओनर आहे, प्रॉपर्टीचे मालक आहे, त्यांच्याकडून फक्त जे कष्ट होणार आहे आमचे व्हिडिओ बनवायचे तेच पैसे घेणार आहे आम्ही. बाकीचं आम्हाला काही जरूरत नाही एक्स्ट्रा मनी आणि एक्स्ट्रा पैसा. गेल्या 35 वर्षापासून या रिअल इस्टेटमध्ये आम्ही काम करू राहिलेले, लय कमवले. पण आता काय होतं माहिती का, इकडं जे आहे चालू त्या त्या लोकांसाठीच फक्त आमच्या बरोबर जे लोक आहे, टीम आहे, या सोशल मीडियाचा जो खर्च होतो त्यासाठीच पैसा असणार आहे. येण्या जाण्याचा जो खर्च असणार आहे, आता आम्ही टाकू शकतो फ्रीमध्ये, पण कसं काय फ्रीमध्ये टाकणार? पोटावर दगड बांधून तर करू शकत नाही ना. जे काही व्हिडिओ जाहिरातीचे पैसे असणार आहे ते तर द्यायला लागणार का ना? तुम्ही सांगा, तुम्ही विचार करा. तुम्ही जे मालक आहे, तुम्ही ज्या रेटने बांधलं असेल किंवा त्या रेटने घर घेतलं असेल तर तुम्ही त्या रेटनेच त्या प्रॉपर्टी विकायला तयार असाल जुनं, तर आम्ही नाही घेणार तुमच्याकडून. कुठला पण माणूस दोन पैसे कमवायलाच निघालं, इथं दोन पैसे आम्ही कमवत नाही. डायरेक्टली मालकाला माझी एक विनंती आहे की तुम्ही आम्हाला कवा पण संपर्क केला ना तर हे विचार करा की व्हिडिओ जाहिरातीचे पैसे तुम्हाला द्यायला लागणार. ही विनंती करू नका की नंतर आम्ही तुम्हाला देणार आहे विकल्यानंतर किंवा तुम्ही 2% कमिशन वगैरे. नाही, आम्ही कमिशन वगैरे खायला बसलेले नाही इथं. बघा, जे काय असणार आहे तो व्यवहार असणार आहे, त्या व्यवहारानुसार. हा एक गोष्ट वेगळी आहे की आमच्या जो एरिया असणार आहे, माझा ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा नागपूरचा एक्सिस बँकेच्या ATM शेजारी माझा ऑफिस आहे. आणि माझ्या जो सर्कल आहे बघायला गेलं, टिंगरे नगर आहे किंवा विमान नगर, कल्याणी नगर किंवा नगर रोडचा आहे, या साईडचा म्हणजे विश्रांतवाडी, टिंगरे नगर आणि हे कलवड वगैरे ह्या साईडचा एरिया असला तर तिकडे जे प्रॉपर्टी आली आणि मालक लोकांनी विनंती केली की जाहिरातीचे पैसे देऊ शकत नाही, चालन, काही प्रॉब्लेम नाही. तिथं आमचा ऑफिसचा नंबर येणार आहे. जे काय आमचे जे खर्च असणार आहे ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. कमिशन बोलून नाही, आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहे, मालकाला सपोर्ट करणार आहे, तुम्हाला सपोर्ट करणार आहे. नाही तर तुम्हाला असं वाटत असेल की त्याच्यामध्ये घेतलं कमिशन, नाही, कमिशन नाही, जे काय असणार आहे ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. प्लस प्लस तुम्ही ओनरचा नंबर भेटलं तुम्हाला, भेटलं नंबर, आणि तुम्हाला मध्यस्थ कोणतरी पाहिजे की हे पेमेंट वगैरे कसं काय करायचं नावावरती, तुम्हाला एक वकीलच लागणार, तर तुम्ही आम्हाला सांगू शकतात, आम्ही तुम्हाला हेल्प करणार तुमची डील होईपर्यंत. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, दोघांमध्ये अंडरस्टँडिंग नसती, घेणाऱ्यामध्ये आणि किंवा देणाऱ्यामध्ये चुकली जाते ती अंडरस्टँडिंग, प्रॉब्लेम होतो. तर तसं तुमचं डीलला प्रॉब्लेम होणार नाही. सगळी जी मीटिंग वगैरे आहे आपल्या ऑफिसवरून तुमच्या प्रॉपर्टीची किंवा तुम्हाला घ्यायची जी प्रॉपर्टी त्याची मीटिंग होणार आहे, पण त्याचा काही चार्जेस असणार आहे, तो तुम्हाला द्यायला लागणार आहे. बघा, जगामध्ये काही फ्रीमध्ये होत नाही हे लक्षामध्ये ठेवा. जे काय आहे खर्च ते द्यायलाच लागतो. जो तो माणूस आहे पोटासाठीच धावपळ करू राहिलेले बिचारे, काही चांगले एजंट पण आहे ते पण पोटासाठीच पळू राहिलेले, आयुष्य गेलं त्यांचं, आमचं पण आयुष्य गेलं एजंटगिरीमध्ये, पण आमचं जरा थोडंसं वेगळं झालं की असं असं करायचं, असं असं चालू करायचं ह्या सिस्टमनी. जेव्हापासून Pune Property Views channel बनवला तेव्हापासून एकच मनामध्ये होतं की इस्टेट एजंट सारखं काम नाही करायचं, एक फॅमिली मेंबर मधूनच काम करायचं. पण लोक काही जगू देत नाही. तुम्ही वाचले कमेंट बरोबर ना, किती किती कसे कसे आम्हाला मेसेज करतात लोक, काय त्याच्यामध्ये भरपूर असे असे कोण बोलतो बडबड करतात, कोण बोलतो हे करतो ते करतो. मी त्या लोकांना सांगू इच्छितो की मी काय पैसा घेत नाही कोणाकडून, का व्हिडिओ बघण्याचा पैसा द्या किंवा तुम्ही नाही दिलेले तर तुमचा पण काम नाही तो हे फालतूचे कमेंट करायचं. तुम्हाला बघा एकच विनंती करणार आहे, तुम्हाला असं वाटत असेल की हे लोक गलत आहे तर मला फोन करा, नंबर देतो मी, बरोबर ना, खाली नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्हाला असं वाटत असेल, बघा तुम्हाला असं वाटत असेल की हे टायटल टाकलेलं ते चुकीचं आहे तर मला कॉल करा, सांगा मला, मी तुम्हाला सांगतो. काय होतं माहिती का, व्हिडिओ बघत नाही लोक, ही चूक मोठी आहे आपली. आणि बघा सपोर्ट केल्या, तुम्ही सपोर्ट केला म्हणजे एवढे 50,000 लोक आहे आणि फक्त 10,000 लोकांनी पण लाईक केलं आणि शेअर केलं तर तो व्हिडिओ कितीपर्यंत जाणार आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मंडळी मी एवढंच बोलणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी जे काय सांगितलं ते मनामधलं आणि हृदयातून सांगितलं. ज्याचा जीव जळतो ना त्यालाच ही गोष्ट कळती. बिलकुल बघा बिलकुल स्वार्थीपणा करू नका तुम्ही. जे काय असणार आहे तुम्ही सपोर्ट करा मला, आणि सपोर्ट करूनच, आणि सपोर्ट कसं करायचं वारंवार सांगतो, 2-3 वेळा बोलला असेल की लाईक करायचं कुठल्या पण व्हिडिओला, शेअर करायचं, का शेअर करायचं, का लाईक करायचं, का व्हिडिओ बघायचं, कारण की तो जाहिरातीचा व्हिडिओ जे मालक असणार आहे त्यांच्यापर्यंत जाणार आहे. कशामुळं? एकमेकांच्या सपोर्टमुळं. तर तेवढं प्लीज करा. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.